नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
भगवान पांचाळेश्वराच्या कृपा आशीर्वादानं आणि स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी परमपूज्य नारायणदास महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं हरिभक्त परायण गुरुवर्य महंत बालकदास महाराज मठाधिपती पांचाळेश्वर संस्थान यांच्या शुभहस्ते शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 पासून शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी शेकटे बुद्रुक येथे अखंड हरिनाम सप्ताह, गुरुचरित्र परायण आणि श्रीमद भगवत कथा महोत्सवाचं आयोजन श्री क्षेत्र नारायणदास गड बालमटाकळी येथे करण्यात आलं असून या सप्ताहासाठी भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी केलंय. श्रीमद भागवत कथा पारायण हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज चव्हाण हे करणार आहेत. या सप्ताह सेवेत कीर्तनकार हरिभक्त परायण सखाराम महाराज सातपुते, हरिभक्त परायण संतोष महाराज भारती, हरिभक्त परायण अशोक महाराज हकाळे, हरिभक्त परायण बाबागिरी महाराज, समाज प्रबोधनकार शिवशाहीर हरिभक्त परायण कल्याण महाराज काळे, हरिभक्त परायण गणेश महाराज वारंगे यांचं कीर्तन होणार असून शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी मठाधिपती हरिभक्त परायण महंत बालकदास महाराज यांचे सुश्राव्य असे काल्याचे कीर्तन होणार आहे. प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.